आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेला सोलापूरमध्ये जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप करत बार्शीत धरणे आंदोलन करणारे आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेला सकल मराठा समाजाच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करत त्यांचा निषेध करण्यात आला. जरांगे यांना शह देण्यासाठीच राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुपारी घेतल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजानं घोषणाबाजी करत राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना राजन जाधव यांनी राजेंद्र राऊत यांच्यावर हल्लाबोल केला. याप्रसंगी बोलताना सकल मराठा समाजाचे समन्वयक राजन जाधव यांनी राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले की महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करणारे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या विरोधात तसंच आंतरवाली सराटीतील लाठी हल्ल्याच्या निषेधासाठी राऊत यांनी तोंड का उघडलं नव्हतं असा सवाल केला.
या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे आंदोलन उभं केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र पेटवण्याचं काम सगळं जे मराठा समाजाला जागृत करायचं काम केलं ते जरांगे पाटील साहेबांनी केलं आहे. आणि ह्या महाराष्ट्र शासनाचे धाबे जाणार तर हे महाराष्ट्र शासन विविध मार्गातून जरांगे पाटलांच्या विरोधात जे वेगवेगळे जे पॅकेज देऊन आंदोलन उभा करत असेल त्याबद्दल अगोदर महाराष्ट्र शासनाचाही निषेध करतो. आणि जरांगे पाटील साहेब यांच्या दादा यांच्यावर जो आरोप केला आहे की मी त्यांचं ते खंडोजी खोपडे करेन, पण महाराष्ट्रात एवढा 5 कोटी 6 कोटी मराठा समाज आहे, तर राजा राऊतने एवढं लक्षात ठेवायला पाहिजे तुझ्या घरादाराचा खंडोजी खोपडे होईल.
राऊत यांनी मराठा महासंघासाठी नव्हे तर स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी रक्त सांडलं असेल, समाजासाठी त्यांनी काहीही केलं नाही, ते खोटं बोलत आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केला. या आंदोलनात पद्माकर काळे, देवीदास घुले, भाऊसाहेब रोडगे, सुनील शेळके, प्राध्यापक संजय जाधव, सदाशिव पवार, प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, सुरेश जगताप, अमोल भोसले, वरद कोळी, गोवर्धन गुंड, ब्रह्मदेव पवार, आबा सावंत, दिनकर जगदाळे, प्रीतम परदेशी, जीवन यादव तसंच सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.